नमस्कार. उद्या आपण 7 ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,600चा एक रेजिस्टन्स म्हणलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आणि 24,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा. मार्केट रेजिस्टन्सपासून खूप वरती आहे, त्यामुळे शक्यता आहे मार्केट डाऊन ओपन होऊ शकतं आणि डाऊन ट्रेंड येऊ शकतो, कारण ट्रम्पचं जे वक्तव्य आहे त्यांनी परत वक्तव्य केल्यामुळे मार्केट परत डाऊन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बँक निफ्टी 55,500चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 55,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 7 ऑगस्टसाठी 80,650चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 80,650च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,650च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण स्विंगमध्ये स्टडीसाठी स्टॉक दिला होता. हा स्टॉक 263 रुपयाला बाईंग दिला होता आणि हा लो 263 आहे, तिथंच आपलं बाईंग होतं आणि जवळपास 275पर्यंत तो गेलेला आहे. आपलं 5%च टार्गेट 277 रुपये होतं, पण 275पर्यंत जाऊन त्यानं 4.25%, 4.25% रिटर्न्स दिलेले आहेत. 5%च रिटर्न्स असतं, एकाच दिवसामध्ये त्यानं 4.25% रिटर्न्स दिलेले आहेत. उद्यासाठी जो स्टॉक आहे स्विंगसाठी एक डिस्क्लेमर आहे, जो हा स्टॉक फक्त आणि फक्त स्विंगसाठी आहे आणि स्टडी पर्पजसाठीच दिला जातो. हे बघण्यासाठी की आपलं दररोज अतिशय चांगली टार्गेट होतात आणि तुम्ही जर हे शिकला तर स्वतः स्वतः हे घेऊ शकता, कारण ही टेक्निक आपण सर्व स्टुडंटना शिकवलेलं असतं. दररोज एक स्टॉक असा काढता येतो आणि त्याच्यामध्ये 5%चं टार्गेट 2-3 दिवसाकरता कालावधी असतो, पण दररोज हे होतं. फक्त एक कंडिशन आहे याला, ती म्हणजे मार्केट ज्या दिवशी हे घेणार, म्हणजे उद्यासाठी हा स्टॉक दिलेला आहे आपण, तर उद्याला मार्केट ओपन होताना बुलिश असणं गरजेचं आहे. ही कंडिशन आहे. जर मार्केट डाऊन ट्रेंडनं ओपन झालं तर हा स्टॉक अवॉइड करायचा आहे आणि जर बुलिश असेल तर अतिशय चांगला हा स्टॉक दिवसात 5% टार्गेट देऊ शकतो. हे बघण्यासाठी हा स्टॉक आपण स्टडीसाठी उद्यासाठी घ्यायचा आहे. ब्लॅक बक हा स्टॉक आहे, बाईंग आहे. 560 रुपये ते 561 रुपयेपर्यंत तुम्ही बाय केला तरी चालतं आणि हा 588चं टार्गेट आहे जर 5%चं आणि स्टॉप लॉस आहे 548 रुपये 80 पैसे. हा स्टॉक फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठीच आहे आणि मार्केट जर बुलिश असेल तर हा स्टॉक अतिशय चांगला जाऊ शकतो, हे तुम्ही नोट डाऊन करून पाहू शकता. जर हे शिकायचं असेल तर येणारी बॅच आपली 7 ऑगस्टपासून चालू होते आणि सकाळी 7:30 ते 8:30 आणि सायंकाळी 10:30 ते 11:30 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. आणि जर यामध्ये दोन्हीमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर बाजूला नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि बॅच अटेंड करू शकता. जर चॅनल जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दररोज हा स्टॉक कसे वाटतात हे जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद.